भीमक राजाला आता आपल्या पोरीचं लग्न मात्र करायचं आहे, त्याकरता चिंतातूर झालेले भीष्मक राजा. पण त्यांना एक मुलगा आहे रुक्मी नावाचा. 5 भाऊ आहे, एक बहीण आहे, एकुलती एक बहीण आहे. त्यापैकी रुक्मी नावाचा जो बंधू आहे त्याने आपल्या मित्राशी आपल्या बहिणीचा विवाह करण्याचं ठरवलं. तर तो जो मित्र आहे त्या मित्राचं नाव आहे शिशुपाल. शिशुपालाशी विवाह करण्याचं त्याने ठरवलेलं आहे. तो आपल्या वडिलांना मात्र मानायला तयार नाही आणि म्हणून भीष्म राजा चिंतातूर आहे. इकडे रुक्मिणी आई साहेबांची जर प्रतिभा बघायची झाली, रुक्मिणी आई साहेब लहानपणापासून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या लीला ऐकत आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचे गुणानुवाद ऐकत आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची भक्तीमध्ये त्या लीन आहेत. आणि त्यांनी अंतःकरणामध्ये, त्यांनी मनामध्ये एकच छबी बसवलेली आहे. ती छबी म्हणजे माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची आहे. तिने स्वतःला कधीच मात्र भगवंताला अर्पण केलेलं होतं आणि म्हणून तिने आता लग्नाची चाललेली गडबड बघितली आणि भगवान परमात्म्याला एक पत्र लिहिलं आणि ते पत्र सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे मात्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता ऐका, आता नीट लक्ष देऊन ऐका. हा इकडला आवाज जरा जास्त येतो, पण येऊ द्या, आता काही अडचण नाही, फक्त तुमचं लक्ष माझ्याकडे असू द्या. भगवान परमात्मा.